काही घरामध्ये फोनासाठी प्रत्येक घरामध्ये एक एक दोन दोन तीन तीन फोन आहे, प्रत्येकाला फोन आहे. पण लहान लेकराला इतका छंद लागला की ते कोणाचंच ऐकत नाही. ज्यावेळेस फोन घेतील त्यावेळेसच शांत बसतील. म्हणून एक गीत सादर करतो. गीत स्वरचित आहे, आईचं आणि मुलीचं गीत आहे. मुलगी म्हणती, काय म्हणती मुलगी? आय मुलगी बोलती आईला फोन दे ना ग मला. मुलगी बोलती आईला फोन दे ना ग मला.
मुलगी बोलती आईला फोन दे ना ग मला. मुलगी बोलती आईला फोन दे ना ग मला.
आहो मुलगी बोलती आईला फोन दे ना ग मला. मुलगी बोलती आईला फोन दे ना ग मला.
आईला फोन दे ना ग मला. मुलगी बोलती आईला फोन दे ना ग मला.
काय म्हणते मुलगी आईला? बराच वेळ होऊन गेला,
बराच वेळ होऊन गेला,
बराच वेळ होऊन गेला,
बराच वेळ होऊन गेला,
पाहू लागली तू फोनाला,
पाहू लागली कोणाला,
पाहू लागली तू फोनाला.
पाहू लागली तू कोणाला.
अरे मुलगी बोलती आईला फोन दे ना ग मला. मुलगी बोलती आईला फोन दे ना ग मला. आई चला.
फोन दे ना ग मला. मुलगी बोलती आईला फोन दे ना ग मला.
किती वेळ, म्हणून मुलगी काय म्हणती? किती वेळेस सांगू तुला,
किती वेळेस सांगू तुला,
किती वेळेस सांगू तुला,
किती वेळेस सांगू तुला,
आता मला राग आला.
आता मला राग आला,
त्या फोनासाठी आता मला राग आला.
आता मला राग आला.
अरे मुलगी बोलती आईला फोन दे ना ग मला. मुलगी बोलती आईला फोन दे ना ग मला.
मुलगी बोलती आईला,
शाबास. ए फोन दे ना. ओहो.
मुलगी बोलती आईला फोन दे ना ग मला.
आहो मुलगी बोलती आईला फोन दे ना ग मला. मुलगी बोलती आईला फोन दे ना ग मला. शाबास शाबास शाबास.
आईला फोन दे ना ग मला.
ये.
मुलगी बोलती आईला फोन दे ना ग मला.
तुला ऐकू येत नाही मी काय म्हणते म्हणून. अगं मम्मी मला फोन दे. घरी येऊ दे पप्पाला,
घरी येऊ दे पप्पाला,
घरी येऊ दे पप्पाला.
येऊ दे पप्पाला,
मुगदल म्हणे वाद झाला,
चल म्हणे वाद झाला.
मुगदल म्हणे वाद झाला. ए अरे मुलगी बोलती आईला फोन दे ना ग मला. मुलगी बोलती आईला फोन दे ना ग मला.
मुलगी बोलती आईला दे ना ग मला.
फोन
मुलगी बोलती आईला फोन दे ना ग मला.
आहान मुलगी बोलती आईला फोन दे ना ग मला. मुलगी बोलती आईला फोन दे ना ग. ए हय जबा अरे
आईला
फोन दे ना ग. मुलगी बोल
आईला फोन.
दे ना ग मला.